भक्तांना दिलेलं वचन पूर्ण करतात. अतिशय सुंदर असं दादांनी प्रमाण दिलं. वा विठ्ठल विठ्ठल. म्हणून या कलियुगामध्ये भगवंताचं नाम किती श्रेष्ठ आहे हे संत आपल्याला सांगतात. किती श्रेष्ठ आहे बघा. तीन माता होत्या. आता तीन माता कोणत्याही असो त्या, आपण सगळे झालो माता म्हटलं की त्या कुठे पेवातही टाकल्या तर मुकाट्यानं काही बसत नाही. तीन माता कोणत्या होत्या? एक रामाची आई कौशल्या, एक हनुमानजीची आई अंजनी आणि एक अगस्ती ऋषीची पत्नी होती लोपामुद्रा. त्या तिघी जणी मस्त बसल्या, गप्पा करत होत्या. गप्पा करत असताना चांगल्या गप्पा रंगात आल्या. एक कशी म्हणते कौशल्या माता म्हणते, अगं बघितलं का माझा राम किती शूरवीर प्रतापी आहे. म्हणते काय झालं? म्हणते वनवासात गेला असताना त्या रावणानं म्हणते सीतेचं हरण केलं, त्यावेळेस तो गेला म्हणते समुद्र पार करून आणि त्याचा वध करून सीतेला परत आणलं. असा म्हणते माझा राम शूरवीर आहे. आता लोपामुद्रा माता म्हणते एवढं म्हणते समुद्रावर पूल बांधायचं आणि एवढं जायचं आणि कुटाणा करायचं कामच नव्हतं म्हणते. नुसतं आमच्या घरच्या यायले सांगलं असतं बाले एका घोटात तर म्हणते समुद्र प्रश्न करून घेतला असता. विठ्ठल विठ्ठल. आता एक बोलली, दुसरी म्हणते मीच काय कमी आहे, तिसरी म्हणते मीच कोण मुकाट्यानं बसू, म्हणजे नाही राहील ती बोलायची. ते म्हणते अव तुमचं बाजूला राहू द्या, मग ऐकून घ्या. म्हणते रामाले समुद्रावर पूल बांधायचंही काम नसतं आणि या लोपामुद्राच्या पतीले म्हणते अगस्तीले त्या समुद्राचं पाणी एका घोटात प्राशन करायचंही काम नसतं. जर नुसतं मग पोराला सांगायची ते एका ओळीत तर म्हणते लंकेला गेला असता रावणाचा वध करून सीतेला घेऊन आला असता. विठ्ठल विठ्ठल. आता मागच्या खोलीत प्रभू राम आणि हनुमानजी बसेल होते. हनुमानजी प्रभूनं इशारा केला, हनुमानजी समजले, गेले. म्हणता रामातही शक्ती नाही आणि अगस्ती ऋषीतही शक्ती नाही, माझ्यातही शक्ती नाही. शक्ती कशात आहे? प्रभूच्या नामात. विठ्ठल विठ्ठल.